नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. मी आपल्यासमोर माझ्या व्यवहार शून्य या कथेचे वाचन करणार आहे. चला तर आता वाचन सुरू करूया. गांधी फायनान्स यांचे पुण्यात स्वारगेटला मोठे प्रशस्त ऑफिस होते. चोख आणि विनम्र सेवा, हाय सोसायटीचे क्लायंट्स असल्याने सदैव गजबजलेले असे. 30 जणांचा स्टाफ सतत शेअर्स, IPO, FD यांचे व्यवहार आणि ग्राहकांशी सल्लामसलत करण्यात व्यस्त असे. सध्याचा संचालक दीपक हा गांधी घराण्याचा तिसऱ्या पिढीचा शिलेदार होता. अवघ्या तिशीचा असलेला दीपक अचूक आणि धाडसी निर्णय घेण्यासाठी प्रसिद्ध होता. अर्थातच फर्मची प्रगती जोरात होत होती. चारच लेन पलीकडे त्याचाच वर्गमित्र अरुण मेहता याचे पण छोटेसे ऑफिस होते. तसा व्यवसाय जरी एक असला तरी दोघांची तुलना होणं अशक्यच होतं, कारण दीपकचा व्यवसाय हा पिढीजात व्यवसाय होता, तर अरुणची सुरुवात होती. त्यातूनही अरुणचे कस्टमर बरेचसे सिनियर होते आणि स्टेडी इन्कमवर त्यांचा भर असे, म्हणून गजबज आणि अर्थातच त्यामुळे उलाढाल पण कमी. एक गोष्ट मात्र खरी होती की अरुणचे कस्टमर त्याच्यावर खुश असत आणि त्यांचा अरुणवर पूर्ण विश्वास होता, कारण वेळप्रसंगी अरुण त्यांना पूर्णपणे कधीकधी मर्यादेबाहेर जाऊन पण मदत करत असे. तसं दीपकबाबत मात्र म्हणता येत नव्हतं. दीपकचं धोरण स्पष्ट होतं. पैसा तुमचा आहे, निर्णय पण तुमचाच आहे, परिणाम पण तुम्हीच भोगा, माझा फक्त सल्ला आणि कमिशन.
तशी दोघांमध्ये काही व्यावसायिक स्पर्धा नव्हती आणि तसं असणं शक्य पण नव्हतं. दीपक तर अरुणला खिसगंटीत पण घेत नसे. कहा राजा भोज कहा गंगू तेली असं तो उघडपणे म्हणत नसे एवढंच. कधी लहर आली तर तो अरुणला भेटायला त्याच्या छोट्याशा ऑफिसमध्ये जात असे, अगदी त्याच्या शान के खिलाफ असलं तरी. दोन चार फुकटचे सल्ले, एक दोन कानपिचक्या अरुणला ऐकवल्यावर दीपकचा इगो सुखावत असे. अरुण मात्र कधीही प्रतिवाद करत नसे. उलट नेहमीच तुझं बरोबर आहे भैया असेच म्हणत असे. एक गोष्ट मात्र खरी होती की अरुणने कधीही दीपकला कसलीही मदत मागितली नव्हती. अगदी दीपकने उघडपणे देऊ केली तरी. याची काय गरज आहे भाई, मला जेव्हा गरज पडेल तेव्हा मी हक्काने घेईन, असंच तो शांतपणे म्हणायचा. अशाच एका शुक्रवारी दुपारी 3च्या सुमारास दीपक अरुणच्या ऑफिसमध्ये आला. आता हीच वेळ दीपक जाणून बुजून निवडत असे, कारण त्याच्या 30 जणांच्या स्टाफमध्ये एक दोन जणं असले नसले तरी काही फारसा फरक पडत नव्हता. पण अरुणच्या 4 लोकात अरुण दीपकशी बोलण्यात गुंतल्याने अरुणची तारांबळ उडत असे. कारण सामान्यतः 3 ते 4 या वेळात ब्रोकर भयंकर बिझी असतात आणि याही बाबत अरुण काही बोलत नसे. आज पण थोडंफार या या बसा बसा झालं आणि 2-3 मिनिटातच अरुणचा मोबाईल वाजला. बहुधा खालच्या दुकानदाराने केला असावा. अरे भाई, तुमची गाडी ट्रॅफिकवाले उचलत आहे, लवकर या. हे दीपकला स्पष्ट ऐकू आलं. आलोच म्हणत दीपकला थोडा वेळ बसायला सांगून अरुण खाली घाईघाईने गेला आणि गडबडीत मोबाईल टेबलवरच विसरला. धांदरटच आहे, दीपक मनाशीच म्हणाला आणि फायनान्शियल एक्सप्रेस वाजू लागला. 4-5 मिनटं झाली असतील नसतील तोच टेबलवरचा लँडलाईन फोन वाजू लागला. बाहेरून पॅरलल फोनवरून कोणी अटेंड करेल असं त्याला वाटलं, पण सगळेजण बिझी होते, त्यामुळे त्याने विचार केला आणि स्वतःच फोन घेतला.
पलीकडून कोणीतरी वृद्ध व्यक्ती बोलत होती. नाव गाव वगैरे न सांगताच, ती प्रस्तावना वगैरे काही न करताच ती व्यक्ती बोलायला लागली की अरुण बेटा, मला पैशाची फार गरज आहे रे, माझे ते गुजरात ऑइलचे शेअर जरा विक ना बाबा, लवकर विक. आणि दीपकने थोडासा बोलण्याचा प्रयत्न केला, मी तेवढ्यात त्या व्यक्तीने फोन ठेवला. पण कुतूहल चाळवल्याने दीपकने गुजरात ऑइलच्या शेअरचा भाव चेक केला. 15-16 रुपयावर रेंगाळत होता आणि सेलर्सच्याच कॉलममध्ये 10,000 शेअर दिसत होते. म्हणजे हे सेलर्सच मार्केट होतं, बाहेर कोणीच नव्हतं. हे अरुणचंच काम असणार, अगदीच व्यवहारशून्य आहे, दीपक स्वतःशीच म्हणाला. तेवढ्यात अरुणचा मोबाईल वाजला. यावेळेस मात्र दीपकने पटकन फोन घेतला. याही वेळेस स्वतःचा परिचय वगैरे न देता पलीकडची व्यक्ती घाईघाईत बोलू लागली, अरुभाई, जे गुजरात ऑइलचे शेअर्स आहे ते विकू नका बरं का, त्यांच्या 2 विहिरींना ऑइल लागलेलं आहे आणि सरकार मंगळवारी बहुतेक जाहीर करेल आणि नंतर सपाटून दर वाढेल. आणि काही बोलायच्या आत त्याने फोन कट पण केला. दीपकच्या कपाळावर घाम आला. त्यांनी परत एकदा भाव चेक केला. हळूहळू भाव वाढत होता खरा आणि 20 रुपयापर्यंत पोचलाही होता. म्हणजे बातमी खरी असणार. त्याने ताबडतोब 20च्या दराने जे काही शेअर दिसत होते ते सगळे खरेदी केले. तेवढ्यात धापा टाकत अरुण आलाच. सॉरी सॉरी भाई, तुम्हाला बरंच थांबावं लागलं. काही हरकत नाही, दीपक म्हणाला. गाडीचं काय झालं होतं रे? काही नाही, रॉंग पार्किंग होतं. या समविषमचा फार घोळ होतो बाबा माझ्या डोक्यात. अरे जरा काळजी घेत जा, असा कसा धांदरटपणा करतो रे तू? अकारण उपदेशाचा डोस पाजून दीपक गेला. दीपक गेल्यावर अरुण शांतपणे खुर्चीत जरा रिलॅक्स होऊन बसला आणि नंतर त्याने कॉम्प्युटर सुरू करून पहिला बघितला गुजरात ऑइलचा शेअर आणि सेलर्सच्या ठिकाणी सगळा कॉलम रिकामा बघून त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. त्याने लँडलाईनवरून एक नंबर डायल केला.
हॅलो जॉय अंकल, मी अरुण बोलतोय. कसे आहात आपण? मी ठीक आहे बेटा, तू कसा आहेस? अरे मी आत्ता तुलाच फोन करणार होतो. ते आपले गुजरात ऑइलचे शेअर्सचं काय झालं रे, विकले गेले की नाही अजून? हां, मी त्याच्याचकरता अंकल तुम्हाला फोन केला. तुमचे सर्व शेअर विकले गेले, तेही चांगल्या किमतीला. मंगळवारी तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. काय म्हणतोस? Thank you बेटा, thank you. फार मोठं काम केलंस बाबा तू. अरे पण तू तर म्हणत होता की विकणं जरा कठीण आहे म्हणून, कोणी घ्यायला तयार नाही म्हणून. तुम्ही बाकीचा काही विचार करू नका अंकल. केली एका मित्रांनी मदत, आपलं काम झालं ना, बस. आता आराम करा, तब्येतीची काळजी घ्या, असं म्हणून अरुणनी फोन ठेवला आणि लगेच मोबाईलवरून दुसरा एका नंबरला कॉल केला. हॅलो केतन, मी अरुण बोलतो आहे. तू फार मोठं काम केलंस बाबा. हां, त्यात काय अरुण एवढं? मी जॉय अंकल करता एवढंही करणार नाही का? मला त्यांची परिस्थिती माहिती आहे. हां, तेही खरंच आहे म्हणा. पण असं कर, आता एकदा ऑफिसला येऊन जा. कशाला? मी जे काही जॉय अंकल करता मिमिक्री केली त्याचे मी पैसे घेणार नाही. नाही, पैसे घ्यायला म्हणून नाही, चहा घ्यायला ये. हां, त्याला जरूर येईल. बरं, पण त्याच्या आधी मला एका गोष्टीचं जरा उत्तर दे बाबा, की एक 5-10 मिनटाच्या काळात एक दुकानदार, जॉय अंकल आणि एक बातमीदार यांची नक्कल कशी काय केली रे तू? मित्रांनो, ही कथा आवडली असल्यास कृपया लाईक करायला विसरू नका. कॉमेंट जरूर करा, ज्यामुळे ओवीराज चॅनेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि हो, अजून सबस्क्राईब केलं नसल्यास कृपया सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.